आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी चांगली बातमी, जाणून घ्या संपूर्ण माहिती. 11 मे 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी चांगली बातमी, जाणून घ्या संपूर्ण माहिती. भारत सरकारद्वारे एक पेन्शन योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेत नाव पेन्शन योजना आहे EPS 95. ही एक अशी योजना आहे की जे सरकारी कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहेत अशांना महिन्याला पेन्शन प्रदान केले जाते. या योजनेला EPFOकडून चालवले जाते. या योजनेचा लाभ लाखो कर्मचारी घेतात. काय EPS 95 योजना? ज्या कर्मचाऱ्यांनी त्यांची सेवा पूर्ण केली आहे अशा कर्मचाऱ्यांना ह्या योजनेद्वारे पेन्शन दिले जाते. तुमची नोकरी चालू असताना तुमची पेन्शन आखली जाते. या योजनेचे मुख्य वैशिष्ट्ये, तुम्ही जर कर्मचारी आणि असाल तर आणि तुम्हाला जर ह्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही EPFOचे सदस्य असणे अनिवार्य आहे. कर्मचाऱ्यांनी कमीत कमी 10 वर्ष नोकरी केली पाहिजे. ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमचे वय कमीत कमी 58 वर्ष पाहिजेत. जास्तीत जास्त पेन्शन 15,000 रुपयापर्यंत मिळू शकते. या योजनेत योगदान कसे करावे? कर्मचारी नोकरीवर असताना त्या कर्मचाऱ्यांचा पगारामधला 12% EPFमध्ये जमा केला जातो आणि सोबतच सरकारसुद्धा EPS योजनेत 1.16% योगदान देते. पेन्शनची सध्याची स्थिती आणि समस्या. EPS 95 योजना ही एक मजबूत योजना आहे, पण सध्या जर आपण विचार केला तर असे लाखो पेन्शन धारक आहेत की ज्यांना फक्त 1000 रुपयापासून तर 3000 रुपये महिन्याला पेन्शन दिली जाते आणि एवढ्या पेन्शनमध्ये जीवन जगणे फार अवघड आहे. मुख्य समस्या, महागाई भत्ता वाढला तरीसुद्धा पेन्शनमध्ये काही वाढ करण्यात आली नाही. आरोग्यसेवेचा वाढता खर्च, मिळणारी 1000 रुपये पेन्शन ही फारच कमी आहे. पेन्शनबाबत कोणती चांगली बातमी येत नाही. EPS 95 पेन्शनमध्ये सुधार करण्याची मागणी. देशभरातील सर्व पेन्शनधारक आमची पेन्शन वाढवा अशी मागणी कित्येक वर्षापासून करत आहेत. पेन्शनधारक हे सुप्रीम कोर्टापर्यंतच पोहोचले आहेत, तरीसुद्धा आणखीन एक महत्त्वाची बातमी आली नाही. पेन्शन वाढवण्यामागचे मुख्य कारण वाढत्या महागाईत मिळणारी पेन्शन अपर्याप्त असणे, उपचारासाठी लागणारे खर्च, स्वतः खर्चासाठी पैसे नसणे. EPS योजनेत प्रस्तावित बदल. केंद्र सरकारने EPS 95 योजनेमध्ये अनेक बदल केले आहेत. हे झालेले बदल 225 2025 संपेपर्यंत लागू करण्यात येतील. याचा उद्देश म्हणजे पेन्शनधारक सुखात जीवन जगला पाहिजे. होणारे बदल, मिळणारी जी पेन्शन आहे ती 2000 रुपये किंवा त्याहून अधिक असावी. जास्तीत जास्त पेन्शन 6000 रुपयापर्यंत वाढवण्यात यावी. महागाई भत्ताला पेन्शनमध्ये मर्ज करावे. दर 5 वर्षाला मिळणाऱ्या पेन्शनमध्ये वाढ झाली पाहिजे. ऑनलाईन अर्ज आणि तक्रार प्रतिबंध प्रणाली ही प्रगत केली जावी. सरकारकडून मिळणाऱ्या सबसिडीच्या माध्यमातून पेन्शन फंड हा मजबूत व्हावा. या योजनेचा लाभ मिळणार कोणाला मिळणार? असे कर्मचारी एम्प्लॉय जे की आहे 95 EPS 95 pension अंतर्गत पेन्शनचा लाभ घेत आहेत. असे कर्मचारी ज्यांनी 10 वर्ष पूर्ण सेवा पूर्ण केली आहे आणि आता भविष्यात निवृत्त होणारे कर्मचारी. EPS 95 योजना ही एक चांगली योजना आहे, पण ह्यामध्ये काही सुधार महत्त्वाचे आहे. सरकार आणि EPFOने लवकरात लवकर एक चांगले पाऊल उचलावे, म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना जीवन जगणे सोपे होईल.